MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. दसरा मेळाव्याच्या आधी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवर टीका केली आहे. यावेळी उद्धव ठाकरेंनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही सडकून टीका केली. तसेच ठाकरेंच्या दसरा मेळाव्याचं बजेट तब्बल 63 कोटी रुपये असल्याचा दावा भारतीय जनता पार्टीने केलाय. यावर देखील उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
की 80 कोटी लोकांना देशातल्या माननीय प्रधानमंत्री फुकटात धान्य देतात, पण हे धान्य जो पिकवतो तो शेतकरी आज उपाशी मरतोय. त्या शेतकऱ्याला तुम्ही अन्नधान्य का देत नाही आहात? त्या शेतकऱ्याच्या सुद्धा आरोग्याची काळजी कोण बघणार आहे? म्हणजे ह्या मदतीचे जे कागदी घोडे आहेत हे कागदी घोडे तुम्ही नुसते नाचवत बसू नका, पण ताबडतोबीने शेतकऱ्यांबरोबर ज्या नागरिकांची घरदारं वाहून गेलेली आहेत त्यांना चांगल्या ठिकाणी हलवून त्यांच्या छावण्या चांगल्या उभारल्या पाहिजे. छावण्या म्हणजे छड छावण्या नव्हे, पण चांगल्या निवाऱ्याची सोय केली गेली पाहिजे. त्यांची घरदारं नीटनेटकी होत नाही तोपर्यंत त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. शाळांची सुद्धा आता एक स्वच्छता मोहीम करून शाळा लवकर सुरू केल्या पाहिजेत. नंतर अनेक ठिकाणी शेत जमिनी वाहून गेल्या आहेत, खरडून गेलेल्या आहेत, त्यांचं नुकसान तर फार मोठं आहे, पण शेत जमिनीबरोबर रस्ते सुद्धा वाहून गेलेत. म्हणजे अनेक ठिकाणी गावांचा किंवा वस्त्यांचा संपर्कच तुटलेला आहे. तर ताबडतोबीन तिकडे रस्त्यांची कामं सुरू झाली पाहिजेत. खूप मोठी कामं आहेत, खूप मोठं हे संकट आहे. परत एकदा सांगतो, आम्हाला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही, पण आम्ही किती जरी म्हटलं तरी सरकार ज्या पद्धतीने कामकाज करते किंवा करत नाहीये हे मात्र संतापजनक आहे. नुसते कागदी घोडे नाचवण्यापेक्षा तिथे शेतकऱ्यांमध्ये जा, काय हवं नको ते बघा. केंद्राचं पथक कधी येणार? आज मी असं म्हणत होतो की खरं म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नुसते मुजरे मारायला दिल्लीत जाता, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या हक्काच्या मागणीसाठी, महाराष्ट्र संकटात आहे त्या मागणीसाठी म्हणून त्यांनी दिल्लीला जायला पाहिजे.
या संदर्भात विखे पाटलांना प्रश्न केला होता, तुम्ही तो मुद्दा उपस्थित केला, तर ते म्हणतात की कुठेतरी गैरसमज निर्माण केला जातो, गैरसमज निर्माण केला जातो आणि कारखान्याच्या व्यवहारातून हे पैसे घेतले जाणार आहेत, कुठेही शेतकऱ्यांच्या.
मग बातमी फोडा तुम्ही, बरं ती बातमी फोडा ना तुम्ही, हे त्यांचा प्रश्न आहे, बातमी आली कशी? पण हे जरी असेल तरी अतिवृष्टी झाली हा गैरसमज आहे का? पिकं उद्ध्वस्त झाली हा गैरसमज आहे का? घरदारी वाहून गेली हा गैरसमज आहे का? रस्ते वाहून गेले हा गैरसमज आहे का?
मुलांची पुस्तकं, वह्या पुस्तकं वाहून गेली, हा गैरसमज आहे का? शेतकरी आत्महत्या करतायत, हा गैरसमज आहे का? काय तुम्ही कोणत्या काळामध्ये किंवा कोणत्या जगात राहताय ती लोक मला कळत नाही.
उद्धवजी, भाजपचं असं म्हणणं आहे की पूरग्रस्तांना जर मदत करायची असेल तर आपल्या पक्षाने दसरा मेळावा रद्द करावा किंवा साधेपणाने करावा असं.
मला एवढंच म्हणायचंय की त्यांनी जी काय जाहिरातबाजी चालवली होती ना, त्या जाहिरातीत जेवढा पैसा खर्च केला ना तेवढा पैसा तरी द्यावा.
उद्धवजी, या मदतीवरूनच आरोप प्रत्यारोप होत आहेत. तुम्ही किंवा तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी जे म्हटलं की फोटो लावून मदत केली जाते, त्यावर उपमुख्यमंत्री शिंदे यांचं असं म्हणणं आहे की त्या मदतीवरचे
त्यांना मी उपमुख्यमंत्री मानत, गद्दाराच्या प्रश्नाला मी उत्तरच देत नाही.
नाही, पण त्यावरचे फोटो बघण्यापेक्षा त्यात जी मदत आहे ती पहा. आणि पूर्वीही अशी मदत केली जात होती आणि तेव्हाही फोटो छापले जात होते.
मी गद्दाराच्या प्रश्नाला उत्तरच देत नाही. गद्दार तो गद्दारच, आज सुद्धा बोलतो तो गद्दारच आहे आणि गद्दाराला मी उत्तर देत नाही.
सर, पूर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, पण आता अमित शहा 5 तारखेला पुन्हा महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. दुसरा हा दौरा आहे.
नाही, ते येणार, त्यांचे इथे काय व्यवहार असतील ते करणार, पुन्हा कार्यकर्त्यांना सांगणार की महापौर भाजपचाच झाला पाहिजे, शेतकरी मेला तरी चालेल, आणि परत जाणार. कारण ते मागे जेव्हा आले होते लालबागच्या राजाच्या दर्शनाला म्हणून आले, तेव्हा माझा मराठी बांधव, मराठा समाज मुंबईमध्ये होता, त्याला ते भेटले नाहीत आणि कार्यकर्त्यांना भेटून मुंबईत महापौर भाजपचाच होणार एवढं बोलून ते गेले. त्यांना दुसरं उद्योग काय? त्यांना खूप मोठी मोठी कामं आहेत, क्रिकेटच्या मॅचेस खेळवायचे, जय शाह आणखीन काय मागेल त्याचे हट्ट पुरवायचे.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.